महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजितदादा पवार तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची विकासाची घोडदौड सुरू असताना पनवेलच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल पडले आहे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्याने पनवेलला सुरक्षित सोयीस्कर आणि आधुनिक प्रवासासाठी नवीन बसेस मिळाल्या आहेत त्यानुसार पनवेल एस टी बस स्थानकात नवीन अत्याधुनिक बसेसचे लोकार्पण पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले या बसेसमध्ये प्रवाशांसाठी आवश्यक सुखसोयी उपलब्ध आहेत ज्यामुळे वाहतुकीत एक नवी पायरी आणि प्रगतीच्या दिशेने आणखी एक पाऊल पडले आहे यावेळी माजी नगरसेवक गणेश कडू माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज सारिका भगत परिवहन विभागीय वाहतूक अधिकारी अमित गिरमे वाहतूक अधिकारी ज्ञानेश्वर म्हात्रे पनवेल आगार व्यवस्थापक अश्विनी फाळके संजय पाटील आणि आगारातील विभागीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते राज्य महामार्ग परिवहन महामंडळ यांच्या आज खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे जी नागरिकांसाठी खरोखर गरजेची आहे आणि मी तसं ह्या इथल्या पाच बसेस आज बी एस सिक्स या नवीन टेक्नॉलॉजीच्या बसेस आजपासून इथून चालू होणार आहेत गेल्या काही दिवसापूर्वी अजून पाच बस आल्या होत्या आणि ह्या वारंवार जशा लागतील तशा वाढत जाणार आहेत आम्ही स्वतः ह्या बसमध्ये बसून बघितलं की त्याची सीट देखील ऍडजस्टमेंट होणारी सीट आणि दरवाजा ओपन राहिला की त्याला व्हीप वाजणार तशी या सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत म्हणजे जर नागरिकांना मोबाईलसाठी चार्जिंगला यू एस बी कनेक्शन पाहिजे असेल ते सुद्धा याच्यात आहे फक्त याचा, याचा वापर व्यवस्थितरित्या केला पाहिजे असं मला वाटतं मी खरोखर मुख्यमंत्री महोदय माननीय फडणवीस साहेबांना धन्यवाद देतो की आपण अशा पद्धतीनं या सर्व बसेस या वातानुकूलित बसेस या आपण चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या बसेस आज आपला आपण सर्वांना देतात राज्यभर देतात खरोखर त्याचाच हा एक भाग आहे आणि आत्ता इथे मॅडम आहेत आणि सर आहेत सगळी मंडळी आहेत की यांना देखील मी आज आल्या आल्या विचारलं कारण आम्हाला एक सवय आहे की आल्या आल्या काय तुम्हाला अडचण असते तर इथे जी आत्ता एक मोठी अडचण आहे आमचा बस डेपो हा बस देतो कुठल्याही परिस्थितीत झाला पाहिजे अशी सगळ्या नागरिकांची तर मागणी आहेच परंतु इथे जे काम करणारे सर्व आहेत कर्मचारी आहेत यांची देखील मागणी आहे कारण पनवेल हे एक आता येऊ घातलेलं आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्यामुळे डबल वर्दळ आता पनवेलमध्ये होणार आहे ऑलरेडी डबल होती आहे रायगडातून सगळीजणं इथेच येत आहेत आणि आता एअरपोर्टमुळे देखील तेवढीच वर्दळ वाढणार आहे तर नक्कीच येत्या काही काळात एवढी मोठी जागा असताना आपलं हे कसं काही एस टी स्टँड होणार आणि चांगल्या पद्धतीनं कसं होणार याकडे नक्कीच आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो महाराष्ट्र सरकारला आणि सर्वच इथल्या कर्मचाऱ्यांना की आपण या गोष्टीचा पाठपुरावा करून आज बस चालू झाली धन्यवाद